नमस्कार मंडळी, एक मजेशीर कविता घेऊन आली आहे. विस्मरणातलं स्मरणात आणि स्मरणातलं विस्मरणात म्हणजे रण किती माजतं बघा. एकदा काय झाले, मी चष्माच हरवले. चष्मा शोधत दिवसभर मी घरभर फिरले. घरी मी कोणालाही काही सांगितलेच नाही. सांगितले तर म्हातारी झाली, तुझ्या लक्षात काही राहत नाही, तू कुठे काय ठेवते हे ऐकत राहावे लागते. जसं काही हे तरुण कधी काही विसरतच नाही असंच दाखवतात आणि असंच वागतात. मग घरातल्या सर्वांना आठवण होते मला विस्मरण झाल्याचं. शिक्काच लागतो माझ्या माथी. सल्ले काळज्या मग सुरू होतात. माझ्या पर्समध्ये पत्ता लिहितात, मोबाईल नंबर पण लिहून ठेवतात. कुठे बाहेर गेलं की लवकरच ये, लांब जाऊ नको, उशीर करू नको, हां, रिक्षानेच ये, मोठी पिशवी घेऊन जा. याला माझी काळजी म्हणावी का माझी जबाबदारी? <laughs> अरे पण खरंच माझा चष्मा कुठे आहे? कळत नकळत मी शोधतच आहे. खरंच किती वेळ झाला आहे. चल बाई, मला निघायलाच हवं, बाहेर जायचं आहे, केस तरी विंचरून घेते म्हणून आरशासमोर उभी राहते. अरे लबाडा, माझ्या डोक्यावरच तू ठाण म्हणून बसलाय. काय रे तू खाकेत कळसा आणि गावाला वळसा घालायला लावतोयस. काय रे चष्मे बहादूर, इथेच माझी गडबड करतोयस. तुझ्यावर रागवायचं तर रागवताही येत नाही, स्वतःला सुधारावे तर सुधारताही येत नाही, ते तर काही जमत नाही. मी तुला प्रेमाने डोक्यावर बसवलं तर माझं डोकं काम करेन असं का होतं? माझं स्मरणातलं विस्मरणात का जातं? एवढं रण का माजतं कुणास ठाऊक. पण यात वयाचा काही संबंध असेल असं जराही वाटत नाही. <laughs> धन्यवाद मंडळी.